The Daily Update News.
शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, त्वरित ओला दुष्काळ जाहीर करा, प्रतिभा पवार यांची शासनाला आर्त हाक. अतिवृष्टीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील तब्बल दोन लाख चाळीस हजार तीनशे तीन शेतकऱ्यांच्या पिकांचा चिखल झाला असून शेतीचा मातीरा झाला आहे. या गंभीर संकटाच्या पार्श्वभूमीवर प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका इंजिनियर प्रतिभा पवार यांनी शासनाकडे ओला दुष्काळ त्वरित जाहीर करण्याची आणि सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची आग्रही मागणी केली आहे. दिवाळीपूर्वी मदत करा, बळीराजासाठी एक पाऊल पुढे या बाबुळगाव तालुक्यातील झपाटखेडा, सावरगड अशा भागांमध्ये जाऊन पवार यांनी सोयाबीन आणि कपाशी पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. अनेक शेतात दलदल झाली असून पिके पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. दिवाळी तोंडावर असताना शेतकरी कसा तग धरणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. समाजाला भावनिक साथ घालत त्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून संकटात सापडलेल्या बळीराजाच्या झोपडीत प्रकाशाचा दिवा लावणे आवश्यक आहे असं आवाहन केलंय. एक दिवा शेतकऱ्यांसाठी मदतीची साथ प्रतिभा फाउंडेशनच्या वतीने एक दिवा शेतकऱ्यांसाठी आणि एक पाऊल बळीराजासाठी या मोहिमेअंतर्गत त्यांनी सर्व समाजसेवी संघटनांना आणि नागरिकांना पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन केलंय. जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन, या वस्तूंची मदत करा, शेतकरी आणि पूरग्रस्तांची दिवाळी चांगली व्हावी यासाठी किराणा किट, भांडी, आरोग्य किट, कपडे, शैक्षणिक साहित्य आणि आर्थिक मदत फाउंडेशनच्या कार्यालयात जमा करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जमा झालेली मदत थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. प्रतिभा फाउंडेशनने या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनही सादर केले आहे. कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येऊ नये यासाठी शासनाने आणि समाजाने तातडीने मदतीचा हात पुढे करावा अशी कळकळीची मागणी इंजिनियर प्रतिभा पवार यांनी केली आहे. सोबत फाउंडेशनचे डॉक्टर सुधा खडके, सचिन शेळके, अतुल पवार, अभिषेक यादव उपस्थित होते.
नमस्कार, मी इंजिनियर समाजसेविका प्रतिभा पवार. मी आलेली आहे बाबुळगाव तालुक्यात झपाटखेडा या खेड्यामध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहे की या अतिवृष्टी पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे सर्व शेत पीक सर्व नासाधूस झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे खूप नुकसान झालेले आहे. त्यामुळे मी सर्वे करत आहे आणि मी आता आलेली आहे. आपलं नाव सांगा.
नारायण विठ्ठलराव खोडत.
नारायण खोडत यांच्याकडे. तर तुमची शेती किती एकर आहे आणि कुठे आहे?
हे तिकडलं सुभानपूर शिवारमध्ये दहा एकर आहे.
हा
नऊ सर्वे नंबर हे चार एकर.
हा तर काय पेरलं आहे शेतीत?
पराठी आहे.
बर, तर काय नुकसान झालंय का पावसामुळे आता?
हो, ते जरा पार पराठा झोपत गेलाय.
पाणीच नाही
पाणी चालू आहे.
हा हो का शेतीत?
पाणीच नाही बरोबर. हम्म.
हम्म.
हो.
छान.
तर पहा मित्रांनो की आपण पाहत आहोत की आता यांची शेती आहे इथून चार पाच किलोमीटर अंतरावर आणि ती पराठी पाण्यामुळे वाया गेलेला आहे. म्हणजे अर्ध्याहून जास्त त्यांचं शेती पाण्यात वाया गेलेली आहे, बरोबर आहे? तर माझी शासनाला खूप नम्र विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, त्यांचं कर्ज माफ करावे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. प्रतिभा पवार आणि मी शेतीमध्ये कुठे कुठे नुकसान झालं आहे सर्वे करत असताना मी आली आहे यवतमाळ जिल्ह्यातील सावरगड या खेडेगावामध्ये आणि मी या दादांची शेती पाहिली तर इथं पूर्ण चिखल आणि पाण्याचा डोबा साचलेला दिसत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण सोयाबीन वगैरे जे पण आहे ते टोटल आपलं म्हणजे काहीच यांचं टोटल नुकसान झालेलं आहे. तर आपण यांच्याचकडून जाणून घेऊया की यांचं नुकसान किती झालं आहे. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव इब्राहिम उस्मान का पठाण आहे.
आपली शेती किती आहे ही?
साडेसहा एकर, साडेसहा एकर.
अच्छा, मग हे साडेसहा एकरही नुकसान किती झालं याच्यातलं? समजा भाग किती गेला?
अर्ध्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे मॅडम.
हो का?
हो, अर्ध्यापेक्षा जास्त नुकसान आहे. हे थोडंसं भाग चांगला आहे, बाकीचं पूर्ण नुकसानच आहे.
हो का?
हो. तर आम्ही आमच्याकडे बँकेचंही कर्ज आहे. बँकेचं कर्ज आम्ही कसं भरावं? या श- सोयाबीनच नाही झालं तर आम्ही बँकेचं कर्ज कोणत्या हिशोबानं भरावं, हे आम्हाला मोठी चिंता लागलेली आहे आता.
नाही ना, नाही नाही, हे दिसूनच राहिलं हे हे पहा,
आणि सरकारने आम्हाला काहीतरी म- जास्तीत जास्त मदत करावी अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे.
हे पहा, यांचं पूर्ण सोयाबीन उकळून पाहिलं, पूर्ण सडलेले दाणे यामधून तुम्हाला इथे दिसून राहिलेले आहे.
हो, सडलेले धान्य झालेले आहे. परिस्थिती खूप खराब आहे मॅडम.
पूर्ण खरंच यांच्या म्हणजे वेदना पाहवत नाही आहे. खूप म्हणजे वाईट बिकट परिस्थिती आलेली आहे आपल्या महाराष्ट्रावर की एवढं नासाधुडी या शेतकऱ्यांची झाली आहे आणि आता समोर सणसुदीचे दिवस आहे, तर यांनी काय करायला पाहिजे? तर माझी शासनाला नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आपण ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या शेतकरी बंधूंचं कर्ज माफ करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांना कमी स्वरूपात आर्थिक मदत न करता जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी, जेणेकरून यांची नुकसान भरपाई भरून निघेल. धन्यवाद.
हा, स्टार्ट स्टार्ट.
मी प्रतिभा फाउंडेशन तर्फे इंजिनियर प्रतिभा पवार या शेतकरी दादांना थोडी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत करत आहे. आपण सुद्धा यांना थोडी तरी मदत करावी. तर माझी ही मदत यांच्या नक्कीच काहीतरी यांच्या गरजा पूर्ण होण्यासाठी यांच्या कामी येईल अशी आशा बाळगते. माझी ही मदत स्वीकारावी दादा.
मॅडम, आम्हाला दिल दिल्याबद्दल धन्यवाद madam.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.